हा दुसरा विजय आहे आपला, काय सांगाल, जनतेचे कशा प्रकारे आभार मानाल?
हो. नाही, प पाठीमागच्या म्हणजे चौदा ते एकोणीस अतिशय चांगलं काम चांगलं काम केलं होतं मी. आणि मध्यंतरीच्या काळामध्ये एकोणीस ते चोवीस या काळातही सर्वसामान्य जनतेबरोबर मी राहिलो, सर्वसामान्याची कामं करीत राहिलो. आणि आता हे ह्या ह्या वेळेस सन्माननीय शरदचंद्रजी पवारसाहेब, विजयसिंह मोहिते पाटील यांनी मला तिकीट तिकीट दिलं. त्याचबरोबर सन्माननीय जय जयंतराव जगताप बी माझ्याबरोबर बरोबर राहिले. आणि या चालू आमदारांचा ना नाकर्तेपणा हा जनतेच्या डोळ्यापुढं आला आणि म्हणून मला या तालुक्यातून प्रचंड मताने असं निवडून दिलं.
कुठल्या मुद्द्यावर जनतेने, करमाळा तालुक्यातील जनतेने जास्त तुम्हाला उचलून धरलं?
मी सर्वसामान्य कुटुंबातला आहे, शिवाय मी कायमस्वरूपी लोकांमध्ये असतो, सर्वसामान्याच्या हाकेला ओ देतो आणि म्हणून पूर्ण वेळ राजकारणात असल्यामुळे सर्वसामान्याच्या सेवेमध्ये असल्यामुळं लोकांनी माझा विचार केला.
छत्तीस गावांवर देखील आपल्याला मताधिक्य मिळताना पाहायला मिळाले जास्त.
नाही नाही ते छत्तीस छत्तीस गावामध्ये जरी संजय शि संजय शिंदे किंवा त्यांच्या बंधूचं वर्चस्व अस असलं तरी त्यांचा जो अतिरेक झाला आहे, जो तुम्हाला सांगतो सर्वसामान्याला छळण्याचा प्रयत्न केलेला आहे, सर्वसामान्याला वेठीस धरण्याचा प्रयत्न केलेला आहे, अनेकांची मुस्कटदाबी केलेली आहे. आणि जर विरोधात गेला तर त्याच्या पाठीमागं पोलीस स्टेशन, भानगडी, अमुक तमुक असं काय काय बी त्यांच्या मागं लचान लावून त्यांना नामहरण केलं जातं. आणि त्याच्यातले अनेक कार्यकर्ते आमच्याबरोबर आहेत. त्यातलेच तुम्हाला सांगतो आमचे अतुलभाऊ खुपसे हे त्यांच्या शेजारच्या गावात जरी असले जरी असले तरी त्यांनी अतिशय टोकाचा विरोध विरोध करून त्यांना त्यांची जागा दाखवण्याचं काम त्यांनी बी केलेलं आहे.
आपल्या छत्तीस गावामध्ये जे अ, पृथ्वीराज भैया पाटील यांनी देखील यंत्रणा मोठ्या जोरदार राबवली होती, त्यावर काय असली प्रतिक्रिया असणार?
हो हो त्याचा त्या भागामध्ये अतिशय चांगला असा युवकांचा ग्रुप झालेला आहे आणि त्याच्यामुळं त्या ठिकाणी त्यांनी अतिशय प्रामाणिकपणे त्यांच्या सहकार्याने काम केलं. जवळजवळ महिनाभर तो त्या ठिकाणीच थांबून होता आणि त्याच्यामुळं सगळाही योग घडून आला.
आबा, यावेळेस अ, अ, जे मोहिते पाटील होते खासदार, यांनी सांगितलं होतं की छत्तीस गावच आपल्याला नीट सांभाळायचे आहेत, बूथवर लक्ष द्यायचं आहे.
हो होय,
ह्यावेळेस तिथलं नियोजन कशा प्रकारे लावलं होतं?
अतिशय चांगला असं प्र प्रकारे नियोजन ला लागलं होतं. आम्ही शिंदेच्या ह्याच्यामध्ये सुद्धा निमगावमध्ये सुद्धा एकही बोगस मत होऊन दिलं नाही. एखाद दुसरं झालं त्याही ठिकाणी आम्ही ते त्यावेळेस ते हाणून पाडलं आणि त्याच्यामुळं त्यांचा काय असं काही तिथं हे झालेलं नाही. जवळजवळ सातशे मतं ती बोगस करण्याच्या प्रयत्नात होते, परंतु एक दोन बोगस मतं झाल्यानंतर आमच्या पोरांच्या लक्षात आल्यानंतर आमच्याही पोरांनी त्या ठिकाणी
दाजीकडे जायचं आहे आम्हाला आता.
भाऊ, एक हाती प्रचार यंत्रणा हातात घेतल्यासारखं तुम्ही हा विजय खेचून आणलेला आहे.
हा विजय खेचून आणण्याच्या मागचं कारण म्हणजे मगाशी मी ज्याप्रमाणे बोललो की तालुक्यामध्ये विकासाचा असलेला अभाव आणि विकासाच्या अभावातनं सुद्धा लोकप्रतिनिधी ह्या ठिकाणी कधी येत नव्हते किंवा कुणाची विचारपूस करत नव्हते. सामान्य लोकांमध्ये ह्या तालुक्याला कुणी वाली आहे का नाही अशी एक भावना निर्माण झाली होती. आणि मग मला वाटतं माझ्या त्या काळामध्ये मी बऱ्याच वेळास त्यांना बोललो, पण त्यांनी त्या गोष्टीचं महत्त्व किंवा काही गोष्टी त्यांच्या लक्षात आल्या नाही किंवा जाणून बुजून त्यांनी टाळल्या. त्याच्यामुळं मला ही यंत्रणा हातात घेऊन हे सगळं राबवावं लागलं लोकांसाठी.
तीन हजार कोटी विकासाचा मुद्दा भरपूर गाजला होता, त्याबद्दल काय?
<clears throat> तुम्ही पत्रकार आहात, तुम्हाला सगळं माहिती आहे. आणि उघड्या डोळ्यांनी ही जनता मला वाटतं दोन अडीच लाख लोक पाहतायत की तीन हजार कोटीचा विकास झालाय का नाही झाला. तो फक्त तोंडीच झालाय. त्यावेळेस मी कागदावरचा म्हणत होतो, तो फक्त तोंडी झालाय आणि हे लोकांच्या लक्षात आल्यानंतर लोकांनी परिवर्तन केलेलं आहे.
भाऊ भाऊ आता अ, प्रचारामध्ये आणखी एक मुद्दा गाजला गेला, जे अ, Karmala बस स्टँड असेल किंवा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर वसतिगृहा प- समोरची कडेची जागा असेल आणि तहसील कार्यालय, याचा एक कुठेतरी विरोधकांना कुठं फटका बसला,
नाही, आम्ही जे भाषणात बोलले ती शंभर टक्के वस्तुस्थिती आहे, त्या ती नाकारता येणार
त्याला त्याला कुठं आता स्थगिती वेळ
निश्चित मिळेल ना. आता आबा आमदार झालेत आणि जनतेचाही त्याला प्रखर विरोध राहणार आहे. आम्ही त्या गोष्टी होऊन देणार नाहीत. आम्ही आमच्या राजकीय का लोकांची कामं करत असताना त्याच्यावर सुद्धा आमचा शंभर टक्के लक्ष राहील.
आ तुमचा आणि मा- आमदार माजी आमदार जे आता सध्याचे जे भावी आमदार आहेत आबा यांचे कुठेतरी भाषणातले छोटे छोटे क्लिप काढून सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात शिंदे गटाकडून व्हायरल करण्यात आले होते.
तो लोकांची दिशाभूल करणे किंवा एक राजकारणाचा भाग आहे, पण ते लोक एवढी अज्ञान नाही आहेत.
बास करा.
त्या क्लिपचा काय एवढा परिणाम झाला नाही. लोकांनी त्याच्या ह्यांना निवडून देऊन उत्तर दिलेलं आहे.